राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष असल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना जादा जागा मिळतील हा नैसर्गिक न्याय आहे, अशी भूमिका पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी मांडली. दुसरीकडे नामदार छगन भुजबळ हे राष्ट्रवादी पक्षाचा ओबीसी चेहरा असल्यानं त्यांचा विधानसभा निवडणुकीत फायदा होईल असा दावा नामदार मुश्रीफ यांनी केला. लोकसभा निवडणुकीतील आचारसंहिता संपल्यामुळं आज पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल भाष्य केलं. राज्यात भाजप हाच मोठा पक्ष असल्यानं नैसर्गिक न्यायानं त्यांना विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जास्त जागा मिळतील. तसंच तिकीट वाटप करताना इलेक्टिव्ह मेरिट हा निकषसुद्धा महत्त्वाचा असल्याचं मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, साहजिकच त्यांना जास्त जागा मिळणार. आता आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे, जे पक्ष आहेत, <clears throat> त्यांना स्वतःच्या ज्या जागा आहेत त्या तर आता निश्चित मिळणारच आहेत. आता राहिलेल्या ज्या काँग्रेसच्या किंवा अपक्ष जे आपल्याबरोबर आज नाहीत त्यांना जागा त्यांच्यात वाटप होईल आणि जिथं मेरिट निवडून येण्याची ज्याची क्षमता असेल त्याला ती मिळेल, ते चर्चा होईल.
राज्यसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांना संधी देण्यात आली आहे. त्यावर नामदार छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली असं पत्रकारांनी बोलून दाखवलं. मात्र भुजबळ नाराज नाहीत असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट करून ओबीसी नेते असलेल्या छगन भुजबळ यांचा आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला नक्की फायदा होईल असा दावा केला.
परंतु त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये आहे. ते आता अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ते या राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की तुम्हाला आमच्या राज्यामध्ये फार मोठी गरज आहे आणि तुम्ही <clears throat> अशा रीतीनं राज्यसभेत आणि ह्याला जाणं हे आम्हा लोकांची विनंती आहे की तुम्ही तो आग्रह हे करावा. त्यांनी अतिशय आनंदाने सुनेत्रा पवार वहिनीचं नाव घेतलं. ते.
Kolhapur लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना कागल विधानसभा मतदारसंघातून कमी मताधिक्य मिळाल्याबद्दल भाजपच्या चिंतन बैठकीत चर्चा झाली. यासंबंधी मुश्रीफ यांना विचारता त्यांनी आपल्या पक्षानं प्रामाणिकपणे प्रचार केल्याचा खुलासा केला.